Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मार्केटमध्ये सध्या खूप सुंदर सुंदर डिझाईनच्या साड्या आल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी व्हायरल साडीचा पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा रुद्राक्षी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या रुद्राक्षी इरकल साड्या टेम्पल साड्या म्हणून देखील ओळखल्या जातात, कारण या साडीच्या काठावर टेम्पल डिझाईन असते. ही साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. ही साडी तुम्ही कोणत्याही समारंभात नेसू शकता. या साड्यांमध्ये आपला व्ही आय पी लुक दिसून येतो. तुम्हाला माहीत असेल, इंदिरा गांधी देखील अशा साड्या नेसायच्या. आता महिला मंत्री आहेत, त्या देखील अशाच साड्या नेसतात. स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये प्रिन्सिपल मॅडम असतात, त्या देखील अशाच साड्या नेसतात. अशा साड्यांमध्ये आपण प्रोफेशनल दिसतो, हाय एज्युकेटेड दिसतो. या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस देखील आहे. तुम्ही तुम्हाला हव्या तशा डिझाईनमध्ये हा ब्लाऊज शिवू शकता. या साडीची किंमत दोन हजारपर्यंत असू शकते. रेड साडी आणि ब्लॅक कॉम्बिनेशन यामध्ये खूप सुंदर दिसते. जेव्हाही तुम्हाला कुठे बाहेर जायचे असेल तर अशा साड्या तुम्ही नेसू शकता. संक्रांतीसाठी तुम्ही black sari with contrast combination असलेल्या अशा साड्या ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसतात. फंक्शन्समध्ये नेसण्यासाठी तुम्ही अशा सॉफ्ट सिल्क इरकल साड्या खरेदी करू शकता. या साड्यांना शाईन असल्याने या साड्या आणखीनच स्टनिंग दिसतात. यामध्ये मल्टी कलर चेक्स डिझाईनचे असे पॅटर्नही सुरेख वाटतात. असे काहीतरी नवीन क्लासी पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. या साडीमधील कलर ब्राईट आहेत, शिवाय या कलर कॉम्बिनेशन अगदी क्लासी आहेत. पार्टीवेअरसाठी तुम्ही अशा ब्युटिफुल सिल्क साड्या ट्राय करू शकता. मॉडर्न आणि क्लासी तुम्ही या साडीमध्ये दिसाल. सिम्पल, सोफिस्टिकेटेड आणि फॅन्सी ही साडी आहे. या साडीची किंमत फक्त एक हजार आहे. या साडीमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स देखील पाहायला मिळतात. जर तुमच्या वॉर्डरोबमध्ये अशी एखादी देखील साडी नसेल तर तुम्ही ही साडी नक्कीच खरेदी करू शकता.